हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात? तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हे आहे अक्कलकोटमधील स्वामी समर्थ वाटिका. तर हे असं मोठं असं गार्डन आहे. ही एंट्री आहे. बाहेर दोन असे हत्ती आहेत आणि इथे ते दिसते, इथून आतमध्ये आपल्याला जायचं आहे. तर छान असं गार्डन आहे. या गार्डनची तिकीट जर तुम्ही विचाराल तर याच्यामध्ये गार्डनमध्ये जाण्यासाठी आपल्याला 5 रुपये द्यावे लागतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचे 5 रुपये. आता इथे हे असे पुतळे आहेत, छान असे वेगवेगळे आहेत. अगदी असं जर बघितल्यावर असं वाटतं की हे अगदी खरं खरं आहे की काय. तुम्ही जर बघा, इथं जिराफ आहे, खूप मोठं घोडा आहे. हे जुन्या जमान्यातील म्हणजे अश्मयुगातील माणसं आहेत. तर छान असं हे गार्डन आहे. आता इथं हा मी व्हिडिओ बनवला होता. खूप सुंदर गार्डन आहे. जर तुम्ही इथं जर आलात अक्कलकोटला तर नक्की या गार्डनमध्ये या. खूप सुंदर असं गार्डन आहे. इथं हे खूप मोठा असा कासव आहे. त्याच्यावरती असं बसण्यासाठी बनवलेलं आहे सीट. तर इथं दोन माणसं अगदी आरामात बसतात, इतका मोठा हा कासव आहे. बाजूला सगळे असे प्राणी आहेत त्यांच्या आकारांमध्ये आणि बसण्यासाठी सीट बनवलेले आहेत. तर इथं हे मोठं असं गार्डन आहे. इथं लहान मुलांना खेळण्यासाठी एकदम सुंदर आहे. नक्की इथं जा. इथं न जाण्याची संधी अजिबात घालवू नका. तर तुम्ही नक्की इथे जाऊन जर अक्कलकोटला आलात तर नक्की या गार्डनला भेट द्या. एक नंबर गार्डन आहे. खूप छान वाटतं. संध्याकाळचा हा व्ह्यू आहे. साधारण रात्रीचे इथे 7 वाजले असावेत. 6:30-7 वाजताचा हा व्हिडिओ आहे. हा फार छान वाटत होतं. इथे लाइटिंग वगैरे लावली होती आणि इथं म्युझिकसुद्धा चालू होतं. कॉपीराईटमुळे इथं म्युझिक मी साऊंड बंद केलेला आहे. पण इथे खूप छान वाटत होतं, खूप प्रसन्न वाटत होतं. इथं अशी ही फुलं आहेत. ही फुलं ओरिजिनल नाही आहेत, ही खोटीच फुलं आहेत. या इथं झाडंसुद्धा आहेत, अर्धी ओरिजिनल आहेत म्हणजे खरी आहेत, अर्धी खोटी आहेत. इथं वरतून असं पाणी वाहत येत आहे असं आहे. आणि इथं हे डक आहेत, दोन बदकं आहेत, 2-3 अशी. इथे हे वॉचमॅन गार्ड्स म्हणून इथं बाहेर बसलेले असतात, जे फिरत असतात, सगळं व्यवस्थित आहे की नाही असं बघण्यासाठी. तर इथं मी हा दुसरा व्हिडिओ बनवला होता, तो आहे इथं वरतून वरच्या बाजूने बनवलेला होता. तुम्ही जर बघाल नाही तर पाण्याचे फवारे उडत आहेत. तर छान वाटत होतं हे. इथं वातावरण खरंच खूप छान आहे, खूप मन प्रसन्न वाटतं. इथं मोर आहेत. इथं ही माझी आई आणि इथं सासूबाई दोघी बसलेले आहेत. इथं मागे बघाल तर इथे बदक आहे, बगळा आहे, सगळे प्राणी आहेत. आता हे समोरचा व्ह्यू आहे. समोर इथं सुपारीची झाडं आहेत. सुपारीची झाडं सुद्धा खूप मोठी मोठी आहेत आणि त्याला छोट्या छोट्या सुपाऱ्या आलेल्या आहेत त्या झाडांना.
इथं हे सीट आहेत बसण्यासाठी. इथं हाताच्या आकाराचे, म्हणजे दिसताना तर हा हात दिसतोय पण इथं बसण्यासाठी आहे. आणि वरतून जे पाणी येतंय ते इथं पाणी पुन्हा रिसायकल होऊन पुन्हा ते वरती जाते आणि पुन्हा इथे हे फवारा असा पडत आहे. तर खूप सुंदर असं गार्डन आहे हे आणि इथं खूप छान वाटत होतं संध्याकाळी. तर नक्की इथं या आणि एन्जॉय करा. चला तर मग आपण आता हे पूर्ण गार्डन बघूया. तुम्हाला कसं वाटतंय गार्डन नक्की मला कमेंट करून सांगा आणि आपला व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा सांगायला विसरू नका. चला तर मग आपण आता पूर्ण गार्डन बघूया. तुम्ही जर बघितलं ना तर इथं या वाटिकेमध्ये स्वामींची मूर्ती आहे. सगळेजण इथं वाटिकेमध्ये येऊन सुद्धा दर्शन घेत होते. तर फार प्रसन्न वाटत होतं या वाटिकामध्ये किंवा या गार्डनमध्ये येऊन.
तर कसा वाटला तुम्हाला हा माझा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर channel like, share and subscribe.